नमस्कार, आपण पाहत आहात Royal Maharashtra News. सत्य, निर्भीड, निष्पक्ष आणि विश्वासार्ह पत्रकारितेचा आवाज. महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातील महत्त्वाच्या घडामोडी, बातम्या आणि जनतेच्या भावना थेट तुमच्या समोर.
आजच्या धकाधकीच्या आणि धावपळीच्या जीवनशैलीत माणसाला स्वतःच्या आरोग्याकडे लक्ष द्यायला वेळच मिळत नाही. त्यामुळे विविध आजारांनी माणूस त्रस्त होत आहे. या आजारांपासून मुक्तता मिळवण्यासाठी प्रत्येकाने योग साधना नियमित करणे ही काळाची गरज आहे, असे प्रतिपादन सामाजिक कार्यकर्त्या जयश्री शशिकांत माने यांनी केले. साप्ताहिक रोल मॉडेल संचलित देवदत्त योगा ग्रुपच्या दुसऱ्या वर्धापन दिनानिमित्त रहिमतपूर येथे आयोजित कार्यक्रमात त्या प्रमुख पाहुण्या म्हणून बोलत होत्या. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी सामाजिक कार्यकर्ते Dipak Mane होते. प्रास्ताविक माजी नगराध्यक्षा उज्ज्वला माने यांनी केले. सुप्रसिद्ध गायक संदीप कारंजकर यांनी अभिर गुलाल या अभंगाने कार्यक्रमाची सुरुवात केली, तसेच सूत्रसंचालन केले. आभार प्रदर्शन श्रद्धा कारंजकर यांनी केले. कार्यक्रमाचा शुभारंभ मान्यवरांच्या हस्ते दीपप्रज्वलन करून झाला. यावेळी व्यासपीठावर सह्याद्री सहकारी साखर कारखान्याचे माजी संचालक अविनाश माने, रहिमतपूर विभाग पत्रकार संघाचे संस्थापक अध्यक्ष अविनाश कदम, एम. एम. माने, शिवाजीराव शिंदे, योगशिक्षक गणेश बकरे, किरण शिंदे, बलदेव माने आदी मान्यवर उपस्थित होते. Jayashree Mane आपल्या भाषणात म्हणाल्या, देवदत्त योगा ग्रुपने अल्पावधीतच सामाजिक, सांस्कृतिक आणि समाजाभिमुख उपक्रम राबवून जनमानसाच्या हृदयात स्थान मिळवले आहे. त्यांच्या नियमित योग साधनेमुळे अनेकांना शारीरिक व्याधींमधून आराम मिळत आहे. अध्यक्षस्थानील Dipak Mane म्हणाले, देवदत्त योगा ग्रुपने योग साधनेसोबतच समाजाभिमुख उपक्रमांची यशस्वी अंमलबजावणी केली असून इतरांनीही याचा आदर्श घ्यावा. या प्रसंगी योगशिक्षक गणेश बकरे, माजी नगराध्यक्षा मंगल माने, एम. एम. माने, शिवाजीराव शिंदे, शशिकांत माने, स्नेहल पांगारे यांनी मनोगते व्यक्त केली. कार्यक्रमात मोठ्या संख्येने योग साधक उपस्थित होते. त्यात दिलीप कारंजकर, अश्विनी बकरे, शैलजा कदम, उमेश शेठे, सुषमा यादव, जीजा सोलकर यांचा समावेश होता. समारोप प्रसंगी उपस्थित योगसाधकांना तुळशीची रोपे भेट देण्यात आली. तसेच योगशिक्षक गणेश बकरे यांचा शाल, श्रीफळ व पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला. देवदत्त योगा ग्रुपच्या दुसऱ्या वर्धापन दिनानिमित्त केक कापून आनंद व्यक्त करण्यात आला.